हनुमान प्रीमियर लीगचा लॉट पाडतोय.
आणि आणि एक काय करा माहिती का, हे चार कॅप्टन आहेत का नाही, त्यांनी संध्याकाळी फक्त त्यांचे नाव चेक करा, किंवा त्यातलं पंधरा फिल्डर पैकी किती अवेलेबल आहेत. आता असं नको व्हायला की पंधरा पैकी सात अवेलेबल असेल त्यावेळी. कॅप्टन करा, कॅप्टन.
मेसेज टाका आता. जे हनुमान आपला मेन ग्रुप आहे ना, त्याला टाका उद्यापासून आपली प्रीमियर लीग आहे. आपले आपण मध्ये त्यांनी आज संध्याकाळपर्यंत मध्ये या म्हणून सांगा. म्हणजे ते येते ते.
आता आपण एवढी सगळेजण असलो ना तरी बाद झाली, एवढी सगळेजण जाऊया.
ओ दादा, हे चिठ्ठ्या दादा, चिठ्ठ्या दाखव.
फक्त सांगा वापरलेलं तिथे हे मटण.
जय हनुमान प्रीमियर लीग उद्यापासून चालू होणार आहे आणि या लीगची आतुरता आम्हाला पाच वर्षापासून होती की आमच्या गल्लीची लीग ही झाली पाहिजे. ही लीग आता उद्यापासून चालू होणार आहे. या लीगचा नाद करते काय, विषय संपला. झुकेगा नाही साला.
या होणाऱ्या जय हनुमान प्रीमियर लीगची आपण भाऊ पाहू शकता, सर्व कार्यकर्ते आमचे साफसफाईमध्ये लागलेले आहेत, कारण की कुणालाही इजा होऊ नये, कुणालाही दुखापत होऊ नये याची काळजी आम्ही सर्व कार्यकर्ते यांनी घेतलेली आहे. कारण ह्या प्रीमियर लीगमध्ये छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत खूप सहभाग सह सर्वांची सहभाग आहे. त्याच्यामुळे सर्वांसाठी आम्ही हे सगळे साफसफाई करून कुणालाही इजा आताच ही कालच आताच ही आमच्या आमच्या इथली एम पी एल झालेली आहे आणि आता आम्ही आता उद्यापासून जय हनुमान प्रीमियर लीगची सुरुवात करत आहे.
आताच M P L झाली, आता इथं काचा बिचा पडल्यात आहे. आता इथं हा.
तरी सर्व ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी याच्यासाठी आपल्या
आणि आणि या हनुमान प्रीमियर लीग आहे ती युट्यूब लाईव्ह आहे, त्यामुळे सगळ्यांनी बघण्याचा आनंद घ्या. आणि हे सगळं सगळे सामने संपल्यानंतर आपणाला सगळ्यांना
बुधवारी काय आहे? बुधवारी
बुधवारी बुधवारी बोकड कापायचा आहे, बोकड. मटणाचं सगळ्यांना आमंत्रण आहे.
बोकड कुठं आहे पण?
बो- जिवंत बोकड इकडे आहे.
हे stylish star, stylish star Sandy,
मैदाना आमच्या जय हनुमानचे स्टायलिश स्टार Sandeep Patil व मुंबई पोलीस तानाजी पाटील हे कसे तुम्ही मैदानावर पाणी मारतो मारून कसे साफसफाई करतायत बघा.
Sandy Mumbai police आणि मारुती पाटील. बघा.
आणि त्यांचे भाऊ मारुती पाटील हे पुण्याचे एक अत्यंत एक असे आमच्या कार्यकर्ते आहेत आमचे.
पुण्यातली टाटाची सगळी वीज यांच्याकडे.
हो हो, तुम्ही बघू शकता मुंबई पोलीस आणि आमचे स्टायलिश स्टार संदीप पाटील उद्यापासून मग घेतलाय.
स्टायलिश स्टार आता यांनी हातात मग घेतलाय, उद्या जग घेतील.
हे जावा लवकर.
हनुमान मंडळाचे अध्यक्ष इथं आम्हाला सापडलेले आहेत आणि यांचं खरं नियोजन यांच्यापासून सुरुवात झालेली आहे हनुमान लीगची. आता हे दोन शब्द बोलतील. बोला अध्यक्ष,
काय बोला बोला मी काय बोलायचं मग काय बोलायचं वेळ सांगा का?
तुम्ही बोला. अहो, बोला अध्यक्ष, तुम्हाला जे या लीग बद्दल काय वाटतंय, या लीग बद्दल जे वाटतंय ते बोला.
बोल, तुला काय अध्यक्ष काय बोलायचं बोल. नाही, हे लीग आमच्या मुलांना खेळण्यासाठी आम्ही म्हणजे भरवलेले आहे.
हा,
बाकी आमचं दुसरं म्हणजे असे काही मोठे हे नाही. ते आमचे मुले लहान मुले
या या लीगचा उद्देश काय? उद्देश
लहान मुले आमची जी आहेत ते त्यांना क्रिकेट मोबाईल पासून लांब राहावे.
फक्त लहान मुले का अजून जे सिनियर, हा हा ते पण ते पण आहेत का आपल्या ह्याच्यात?
जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना बी खेळण्यासाठी यासाठी, पण लहान मुले जास्त करून आमचे मोबाईलमध्ये असतात.
ते पण आहेत.
पण लहान मुले आहेत ना ते आमचे जरा मोबाईलमध्ये जरा जास्त हे व्हायला लागल्यात, त्याच्यामुळे आम्ही ते
पण हे लीगचं नियोजन करायला तुम्हाला किती दिवस लागले?
आता काय ते नियोजन दिवस काय लागत नाही, ते नियोजन डोक्यामध्ये बसले की आम्ही आठ दिवसामध्ये करू शकतो.
पण किती दिवसात? आठ दिवसात झालं तुमचं नियोजन?
आमचे मंडळच एवढं मोठं आहे की ते आम्ही आठ दिवसामध्ये काय म्हणलं तर दोन दिवसामध्ये करू शकतो.
अच्छा अच्छा अच्छा.
असं आहे आमचं मंडळ.
आता आमचे तात्या,
जय जय हनुमान मंडळाचं नियोजन म्हणजे कडक नियोजन असतं. एकदा ठरलं म्हणजे ठरलं.
पण हे तुम्ही ठरवलं कसं हे आम्हाला थोडं जाणून घ्यायचं. हे तुमच्या मनात आली कुठनं? एवढी चांगली बुद्धी तुमच्या मनात आली कुठनं?
आपल्या आपल्या मंडळात कमीत कमी सत्तर ते ऐंशी मुलं आहेत, त्याच्यात भरपूर सारे खेळाडू आहेत. त्या खेळाडूंना प्रत्येकाला क्रिकेटचा आनंद घेण्यात यावा म्हणून ही लीग आयोजित केलेली आहे.
ओके. आणि या लीग मधनं मधनं आपली जी लहान आहेत खेळाडू ते उद्या तयार होतील आणि जय हनुमानाचंच नाव होणार.
यस, बरोबर. एक आपल्याला अशी एक मोठी टीम, हा एक अशी मोठी टीम बनवायची आहे की जी तालुका पा पातळीवर, जिल्हा पातळीवर खेळू शकेल, जय हनुमान मंडळ ह्या नावानं.
हा उद्देश तुम्ही मनात ठेवला, हा उद्देश. आता आपल्या आताच एम पी एल झाली आणि आपल्या लहान लहान मुलांनी जे लहान खेळाडू आहेत त्यांनी आता तीन चार पारितोषिक आपल्याच गल्लीत आली.
हीच तयारी आहे.
तर कुणाला बॅट आली, कुणाला ते ह्या बूट आले, त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
खरंच म्हणजे त्या सगळ्या खेळाडूंचं अभिनंदन. इथून पुढे पण त्यांनी असंच यश दाखवावं आणि खेळून दाखवावं. त्यांच्यासोबत आम्ही कायम उभा असेल.
ओके.
धन्यवाद.
हा ब्रँड गावात नसून भागात पण आहे ब्रँड. हा ब्रँड आपल्याला कायम ठेवायचा आहे आणि ह्या ब्रँडसाठी आपल्याला काही करावं लागलं तरी ते तुम्ही करणार आहे, आवश्यक आहे, ते करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, करणार. बरोबर आहे, बरोबर.
त्याच्याबद्दल तुम्हाला हा ब्रँड ठेवण्यासाठी अजून या वर्षी तुम्ही पंच कुठलं महोत्सवासाठी तुम्ही रौप्य महोत्सवासाठी तुम्ही आता ही लीग भरवली, त्याच्यानंतर तुमचं काय नियोजन असेल पुढच्या वर्षी?
रोप्यो रोप्यो
नवीन काहीतरी विचार करू अजून मंडळाच्या पोरांसाठी. जर क्रिकेटसाठी चांगला रिस्पॉन्स भेटला तर आपण हेच लग- लगातार चालू ठेवायचं आहे. अजून नवीन काय आयडिया झाली आपल्याकडे? जुने खेळ भरपूर होते आपल्याजवळ, जसं कबड्डी होता, अजून अं, अजून कुठला?
खो खो.
खो खो.
आमच्या लीगला सर्व सर्वश्रेष्ठ हे लागलेलं अं, आमचं भाऊ चंद्रभाऊ, आम्ही त्यां- त्यांना हे करतो. ते आता थोडं आमच्या लीगबद्दल माहिती देतील. ही लीग तुम्ही भरवताय, त्या लीगबद्दल तुम्ही थोडी माहिती द्या की तुम्ही लीग तुमचा काय उद्देश आहे की ही लीग भरवायचा?
हे लीग भरवायचा उद्योग म्हणजे माझा कसा आहे, आम्ही सगळी बाहेर राहणार आहे, मुंबई, पुणे आणि कोल्हापूरला असतील आणि न तर कुठं असेल, आम्ही वन टाईम गावात ए, स येत नाही. त्याच्यासाठी आम्ही ही लीग भरवलेली आहे की वन टाईम सगळी मुलं एकामेकाला भेटतात. लीग भरवायचं म्हणजे कसं होतं की आम्ही वन टाईम सगळी मिळून येत नाही, सोबत येत नाही, म्हणून आम्ही भरवले ही लीग.
सोबत सोबत हा हा हा. आणि ह्याच्यातनं लहान मुलांनाच म्हणजे काय तुम्हाला असं म्हणजे लहान मुलं आपल्या जे आता आहेत, जे नवीन प्लेअर आता वि- अं, विघ्नेश पाटील, वेदांत पाटील असे जे प्लेअर तयार झालेत यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
हम्म. संदेश म्हणजे कसं, ह्यांनी चांगली खेळतात, ह्यांनी थोडंसं प्रॅक्टिसमध्ये राहावं, बाकीचं उद्योग सोडून. बाकीचं अं, कसं होतं तुमच्या ह्याचा आपलं फिटनेस पण राहतो तुमचा ह्या क्रिकेटमुळं, आणि तुम्हाला बाकी वर जाण्याचे चान्सेस ते पण भरपूर. आप आणि भागात, आपल्या भागात शिराळा तालुक्यात बघितलं तर आपल्यासारखं ग्राउंड कुठल्या गावाला नाही.
शंभर टक्के. एक रुपया इकडे मार्की.
अ, आपल्यासोबत अ, ज्योतिराम पाटील आहेत. एक मोठा अनुभव आहे त्यांना क्रिकेटबद्दल. तर अ, आता सध्या पिच पाहणी करण्यासाठी आम्ही आलो आहे. तर त्यांना विचारूया की सध्या पिचचं स्ट्रक्चर कसं आहे आणि ते उद्या खेळण्यासाठी खेळपट्टी कशी असेल. तर अ, ज्योतिराम पाटील, तुम्ही काय सांगाल या पिचबद्दल?
पिचचं स्ट्रक्चर बरोबर आहे आणि पिच मध्ये आता थोडं पाणी मारलेलं आहे, कारण काय माहिती आहे
हां, आपण रोलर पण फिरवणार आहे.
रोलर आता सध्या मागवलेला आहे तो.
हां,
हा आले ते आले ते रोलर रोलर मारणार आता, पाणी मारून याला थोडं आपण हे करणार, याला रोलर मारणार.
हम्म, हम्म.
अजून हे आजच्या दिवसात पूर्ण सुकणार.
सुकणार आहे. ओके
त्यानंतर उद्या आपण याच्यावरती एक शो मॅच घेणार आहे.
ओके ओके.
फर्स्ट शो मॅच घेणार. शो मॅच मध्ये समजेल आपल्याला स्पीच कसं असेल, किती हा किती बाउन्स होणार, किती काय स्पीचची काय हे आहे, कंडिशन आहे.
किती किती बाउन्स आहे. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आपण आमची जी लीग आहे ती भरवणार.
ओके, तुम्हाला काय वाटतंय म्हणजे ह्याच्यावरती बॅट्समन जास्त आक्रमक खेळेल की बॉलर त्याचा गुगली टाकू शकेल? काय वाटतंय तुम्हाला ह्याच्यावर?
ही हे जे स्पीच आहे याच्यावरती बॅट्समन ही चालतो आणि गुगलीवाला पण चालतो, दोन्हीही चालतो, दोन्ही दोन सुटेबल आहे.
ओके, म्हणजे दोन्ही पण चालते, दोघांसाठी पण सुटेबल पिच आहे. जो कोणी त्याचा गेम दाखवेल ती टीम विन होईल.
शंभर टक्के शंभर टक्के.
ओके, ठीक आहे.
हे बाजूलाच अं, जसं आम्ही एक एक्स्ट्रा बोलतात ना प्रॅक्टिस प्रॅक्टिससाठी बॅकअप बॅकअपसाठी आम्ही हे नवीन अं, हे सिमेंट स्पीच आहे.
तर बॅकअप. ओके, म्हणजे जर का पाऊस आला.
आपलं वा वादळी वाऱ्याचा पाऊस आला किंवा काय झालं तर या स्पीचवर आपण मॅच चालू ठेवू शकतो.
ओके ओके ओके
त्यासाठी हे बाजूचं स्पीच ठेवलेलं आहे.
ओके. अ, तर आपल्यासोबत होते ज्योतिराम पाटील, ज्यांनी आपल्याला एक पिचचा चांगला रिपोर्ट दिलाय. बघूया उद्या काय होतंय. तुम्ही आमच्यासोबत कनेक्टेड राहा.
चाललेला प्रयत्न यशस्वी होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. या स्पर्धेमध्ये चार संघ सहभागी झालेले आहेत, चार संघ मालक. त्याचबरोबर जर पाहिलं तर या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपल्याला लॉट्स देखील आलेले आहेत आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी सामने खेळवले जातात.
जो संघ जिंकेल तो नक्कीच फायनल मध्ये धडक मारेल आणि बजरंगी ब्लास्टर या संघासोबत नक्कीच भिडेल फायनल मध्ये.
आता बघूया, बॅट्समन तर अजून काय आलेले नाहीत ग्राउंडमध्ये.
दरम्यान विनंती आहे दोन्ही संघाचे बारावा खेळाडू प्लीज आपण समालोचन कक्षामध्ये या. वायुपुत्र वॉरियर या संघाचा बारावा खेळाडू समालोचन कक्षामध्ये आहे. हनुमान वॉरियर या संघाचा बारावा खेळाडू अजून देखील समालोचन कक्षामध्ये आलेला नाहीये. ऍक्शन रिप्ले, चेंडू निघून जातोय काव कॉर्नर रिजनच्या वरून. बॅक टू बॅक दुसरा विस्फोट येतोय वैभव याच्या बॅट मधून. काय दाखवण्यात खूप मजा असते ना, तर त्याच पद्धतीची यांचा खेळ आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळालेला आहे. टॉस जिंकला प्रथम या ठिकाणी बॅटिंगचा निर्णय घेतला, एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आणि तो निर्णय जो निर्णय घेतलेला आहे तो कसा बरोबर आहे हे त्यांनी सिद्ध करून दाखवलाय. चांगलं क्रिकेट दाखवलं त्यांनी. यावेळी शॉर्ट बॉल त्याला दिशा दिलेली आहे आणि यावेळी पाहिलं तर चेंडू निघून जातोय बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिजनच्या दिशेने, कार्पेटच्या साहाय्याने येतोय चौकार. चांगला बॉल पडल्यानंतर आतमध्ये आलेले चेंडू, ऑफ ब्रेक चेंडू, चांगला कमबॅक केला या चेंडूवरती आणि धावसंख्येमध्ये देखील झपाट्याने भर पडलेली आहे. एकोणीस धावसंख्या पाहायला मिळतीये. पाच फायनल मॅच मध्ये मच्छिंद्र या ठिकाणी स्वस्तामध्ये बाद झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. यावेळी डान्सिंग डाऊन the wicket पुढे आलेले होते आणि स्क्वेअर लेग रिजन मध्ये चेंडू अडवला जातोय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न चाललाय आणि बॅट्समन बाद.
बळ आहे.
बोल बजरंग, ए बोल बजरंग, आई शेवताय माय कळंबाच्या नावे, आई शेवताय माय कळंबाच्या नावे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
दोन हजार पंचवीस कोण जिंकला कोण हरला यापेक्षा
बोल बजरंग. शेवताय मळाय कळंबाच्या नाव. बघा मित्रांनो, आम्ही तुमची वडीलधारी माणसं आहोत. आज या वर्षी आपण एक जय हनुमान कलाक्रीडा मंडळ मणदूर, सांस्कृतिक कलाक्रीडा मंडळ मणदूर, वर्षाला आपण एक नवीन काहीतरी उपक्रम सादर करत असतो. सांस्कृतिक कार्यक्रम असतील. युट्यूब वाल्यांनी जरा इकडे लक्ष द्या. आमच्या मंडळाचे असे उपक्रम असतात, अगदी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि समाजाला दिशा देणारे असे आम्ही उपक्रम हयातभर आम्ही गेली पंचवीस वर्ष राबवत आलोय. आणि त्याचंच फलित म्हणून आज आमच्या ह्या मंडळाची जी मुलं आहेत, युवा वर्ग आहे, तो अत्यंत सुस्थितीत व चांगल्या स्थितीत आपलं जीवन जगत आहे. आणि जो तो वेल सेटल आहे त्याचं फलित हे आहे की मंडळानं रचलेला जो पाया आहे, सांस्कृतिक पाया आहे, त्याचं हे फलित आहे. आणि आज तुम्ही आम्ही जे सर्वजण एकत्र आहोत, तुम्ही एका घरात चार मुलं सांभाळणे शक्य नसते, पण आज आपल्याकडे शंभर ते सव्वाशे आपली युवा पिढीचे मुलं आहात आणि आमच्या एका शब्दावर तुम्ही जिथं थांबा म्हणेल तिथं थांबता. हे आमचं मोठेपण नाही तर ते तुमचं मोठेपण आहे. का तर तुम्ही ते मला, तुम्ही जो आम्हाला मान सन्मान दिलाय किंवा तुम्ही आमचे जे शब्द राखता, हे तुमचं, तुम्ही आम्हाला दिलेलं मोठेपण आहे, म्हणून ते आम्ही स्वीकारू शकतो. तरुणांना आमची माझी परत एक विनंती राहील, तुम्हाला जिथं काही अडचणी येतील, जिथं काही मदत लागेल, त्या त्यावेळेला आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, शंभर टक्के राहीन. आज जी आपण ही स्पर्धा वेगळं स्वरूप म्हणून एक दिली, कारण प्रत्येक वर्षी गावात बघतोय एम पी एल आपण चालू केलं, त्याच्यातल्या काही घडणाऱ्या घटना मी आता इथं उघडणार नाही, पण आपण जी एक वेगळी दिशा दिली आपल्या मंडळासाठी, ही निश्चितच गावाला दिशा ठर दिशा देणारी ठरेल. आणि गावानं कसं एकत्रित राहावं, तरुणांनी कसं एकत्र राहावं आणि आपले विचार लोकांच्यापर्यंत चांगल्या पद्धतीने कसे पुरवावेत, लोकांच्यात रुजवावेत, हे आजच्या आमच्या स्पर्धेचं फलित आहे. कोण जिंकला कोण हरला हे महत्वाचं नाही, कारण आज युट्यूब लाईव्ह वाल्याने बघितलं असेल, एक नंबरवालाही विजय उत्सवात आहे आणि चार नंबरवालाही विजय उत्सवात आहे. म्हणजे इथं कुणी कुणी जिंकलं नाही, कुणी हरलं नाही, स्पर्धा जिंकली आणि तो आमचा विचार जिंकला. जो माझ्या मंडळाला मांडलेला आहे तो विचार जिंकला. तुम्हाला पुन्हा एकदा सर्व मुलांना, अगदी तुम्ही आता तुमच्या नंतर येणारी लहान पिढी आता ही मध्ये बसलेली आहे, यांनाही एक चांगला विचार द्या. आमच्या पाठीमागून जसं तुम्ही चालला तसं तुमच्या पाठोपाठ ही मुलं चालली पाहिजे. आणि आज जो स्पर्धेला नवीन पायंडा घालून दिला की बाबा संघ मालक आणि आयकॉन खेळायचं नाही, आणि तो पायंडा पाडल्यामुळं नवीन पोरं कोण आहेत ही आपणाला आज आपल्या गल्लीतली मुलं समजून आली. नवीन खेळाडूला संधी द्यायची असेल तर या पद्धतीचा पायंडा रचलेला आहे आणि तो अत्यंत चांगला आहे आणि हाच पायंडा तुम्ही पुढे चालवाल अशी मी मंडळाला एक तुमचा मार्गदर्शक म्हणून विनंती करतो आणि तुम्ही चालवाल अशी अपेक्षा ठेवतो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोल बजरंग. याच्यानंतर एम सी पाटील सर दोन मिनिटं बोलतील.
वर्ष पहिले आपण आपल्या दोन गल्लीतील सर्व युवा आणि लिजंड खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला. खूपच चांगल्या दोन दिवसामध्ये या स्पर्धा झाल्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये खूप म्हणजे गल्ली कोणतीही महत्वाची नाही, तर आपण टीम आणि सगळे एकत्र आहोत. आपली एकीची भावना ही महत्वाची आपण दाखवली यातून. अशीच भावना प्रत्येक वर्षी आपण दाखवली पाहिजे. कोणतंही कार्य असेल, प्रत्येक कार्याला आपण असं प्रत्येक कार्याला आपण सर्वजण उपस्थित राहून आपलं कार्य कशा पद्धतीनं चांगल्या प्रकारे यशस्वी होईल असा आपण प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. काल मी पण ज्या म्हणजे लिजंड खेळाडू, छप्पन वर्ष माझं वय आहे, पण अजूनही माझं खेळाचं स्पिरिट आहे की मी अजूनही खेळू शकतो. सांगायचं म्हटलं तर मी एमसीसी चा ओपनर बॅट्समन आणि ओपनर बॉलर आहे. खूप अशा म्हणजे स्पर्धा मी खेळलेलो आहे. त्यामध्ये हॅट्रिकचं माझं मला मिळालेलं आहे. परत म्हणजे सिरीज आता संदीपला जशी मिळाली series, man of the series, man of the match, अशी बहुत भरपूर अशी किताब मी मिळवलेली आहेत. मला खेळताना खूप असा आनंद वाटला की लहान मुलं याच्यामध्ये रमल्यानंतर किती आनंद मिळतो. दोन दिवस माझे कसे गेले काय नाही, दररोज ते काम दहा ते पाच शाळेत जायचं, मुलांच्या बरोबर असायचं आणि आज जरा वेगळं वातावरण मला या ठिकाणी पाहायला मिळालं. खूप छान आपली ही लीग पार पडली. अशीच यापुढेही आपण सर्वांनी दुसरे पर्व तिसऱ्याच्या पुढे चालू ठेवूया. सर्वांना सगळ्यांनी या स्पर्धेला सहभाग घेतला त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फायनलमध्ये थोडासा कमी पडला,
बजरंग बली की जय, बोल बजरंग बोल बजरंग बोल बजरंग
बली की जय, बली की जय, बली की जय. दाखवला आणि थोडासा पाठीमागे होता, पण क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं. क्रिकेट हा खेळ अनिश्चिततेचा आहे. पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं या संघाने. आणि
बली की जय, बली की जय.
अर्थातच वायुपुत्र वॉरियर
चांगला बोले.
चॅम्पियन संघ ठरला. अभिनंदन वायुपुत्र वॉरियर. आणि अतिशय सुंदर स्पर्धा इथं.
D J Sahil Sahil.
जरा लक्षात ठेवा.
Remix, remix.
Cross, cross.